शिक्षक दिन का साजरा करतात? शिक्षक म्हणजे केवळ धडा शिकवणारा नाही, तर आपल्या आयुष्याला दिशा देणारा मार्गदर्शक असतो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त आपण शिक्षक दिन साजरा करतो, कारण त्यांनी स्वतः सांगितले होते की माझा वाढदिवस साजरा करण्याऐवजी शिक्षकांचा सन्मान करा. त्यामुळे हा दिवस म्हणजे आपल्या ज्ञानदात्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. एक छोटा मुलगा होता. तो शाळेत फारसा चांगला शिकत नसे. त्याचे लेखन बिघडलेले, गणितात चुका, वाचनात अडखळणे, त्यामुळे सर्वजण त्याला कमी लेखत. पण त्याच्या शिक्षकांनी कधीही त्याला कमी लेखले नाही. ते रोज त्याला प्रोत्साहित करत, तू हे करू शकतोस, फक्त प्रयत्न करत राहा. काही महिन्यांनी तोच मुलगा हळूहळू वर्गात उत्तम होऊ लागला. आत्मविश्वास वाढला. मोठेपणी त्याने विज्ञानात मोठा शोध लावला. त्याच्या यशाबद्दल विचारले असता तो म्हणाला, माझ्या शिक्षकांनी जर माझ्यावर विश्वास ठेवला नसता तर आज मी काहीच झालो नसतो. या गोष्टीतून मुलांना मिळणारा संदेश, शिक्षक हे फक्त ज्ञान देत नाहीत, ते आत्मविश्वास देतात. प्रत्येक मुलामध्ये काहीतरी खास असते, ते शिक्षकांच्या मार्गदर्शनाने उलगडते. म्हणूनच शिक्षक दिनी आपण फक्त फुलं देऊन नव्हे, तर आपल्या कृतीने, प्रगतीने आणि कृतज्ञतेने त्यांचा सन्मान करायला हवा.
शिक्षक दिनी विद्यार्थी आपले मनोगत व्यक्त करतात. पहिला विद्यार्थी.
आज मी शिक्षक म्हणून वर्गासमोर उभा राहिलो तेव्हा जाणवलं, शिकवणं म्हणजे केवळ पुस्तकातील धडा नाही, तर विद्यार्थ्यांच्या मनाला स्पर्श करणं आहे. खरं सांगायचं तर मला माझ्या शिक्षकांची भूमिका निभावताना अभिमानही वाटला आणि त्यांचा त्यागही जाणवला. आता मला ठामपणे वाटतं, शिक्षक हेच खरे आयुष्याचे शिल्पकार आहेत.